नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. Laxman Hake यांनी त्यांचं उपोषण मागं घेतल्याच्या नंतर काही एक मुद्दे परत एकदा आम्ही तुमच्या समोर गांभीर्यानं समोर ठेवतो, विचारार्थ समोर ठेवतो आहोत. खरं तर संपूर्ण आरक्षण बरखास्त करा एस सी एस टीच्या शिवायचा असाच आम्ही तो मुद्दा उपस्थित केलेला होता आणि हे असं काही अचानक किंवा अशी प्रतिक्रिया म्हणून व्यक्त केलेलं नाही. तुमच्यापैकी जे कोणी थोडेफार सोशल मीडियावर विशेषतः फेसबुकवरती ॲक्टिव्ह असतील त्यांना मी विनंती करेन, राखीव जागांविषयीचा भ्रम असा शरद जोशींचा एक अप्रतिम असा लेख आहे वीस वर्षांपूर्वीचा आणि तो मी माझ्या फेसबुकवरती शेअर केलेला आहे. Shrikant Umrikar ह्या नावानं माझं फेसबुक पेज आहे, त्याच्यावरती हा लेख आहे, तुम्ही तो सविस्तर वाचा. त्याच अनुषंगानं मी काही मुद्दे तुमच्या समोरती ठेवतो. आरक्षणाचं खूळ नेमकं आलं कुठून, आरक्षण हा विषय नेमका आला कुठून, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये विशेषतः एकोणीसशे साठच्या नंतर म्हणजे शहरीकरण वेगाला वा-, वेगानं वाढायला लागलं आणि आपल्या संपूर्ण सरकारचं नेहरू प्रणीत समाजवादी व्यवस्थेनं त्याचं काय त्याच्यावरती पूर्णपणे कब्जा मिळवला आणि नोकरी ही गोष्ट मोठी ठरली. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी अशी म्हण होती आपल्याकडे. हे नेमकं उलटं झालं. नोकरी महत्त्वाची ठेव ठरली, व्यापार जोखीमीचा म्हणजे व्यापारातली जोखीम वेगळी, लायसन कोटा पर परमिट राजनी त्यांच्यावरती सगळा अंकुश ठेवलेला होता नोकरशाहीनं, आणि शेती मात्र कनिष्ठ जिचं शोषण केलं गेलं अशी ठरली. आता जो मला वेगळा मुद्दा मांडायचा तो ओबीसीशी संबंधित तो नेमका इथे आहे. एकोणीसशे नव्वदच्या जागतिकीकरणा पर्वामध्ये फार मोठ्या प्रमाणात सेवा व्यवसाय, सर्व्हिस इंडस्ट्रीला महत्त्व आलं. म्हणजे गावगाड्यामध्ये ज्याची कुचंबणा झाली असा सुतार होता तो जेव्हा शहरामध्ये आला तो कार्पेंटर बनला आणि त्याला आता लाखो करोडचे कॉन्ट्रॅक्ट मिळायला लागले. पूर्णच्या पूर्ण सगळे सुतार सध्या अडकलेले आहेत कामामध्ये. जो तुमच्याकडचा लोहार होता तो नवीन शहरामध्ये आला, फॅब्रिकेटर बनला आणि आज फॅब्रिकेटरकडे काम करायला माणसं मिळत नाहीत अशी परिस्थिती. तुम्ही कुठलेही बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार म्हणजे शेतीमध्ये, गावगाड्यामध्ये शेती करणारा मध्यभागी, गावगाडा असा जो शब्द आला, त्रिना आकडे आत्रेंचं ते पुस्तक आहे आणि त्याच्या भोवती सगळे, आणि ह्याच्यासाठी हा शेतकरी पस्तीस टक्के इतका टॅक्स मोजतो असं त्यांचं तेव्हाचं आकडेवारी. म्हणजे शेतकऱ्याला आपल्या ह्याचा फार मोठा हिस्सा या सगळ्यांसाठी म्हणून द्यावा लागतो, खर्च करावा लागतो. आणि हे सगळे नवीन व्यवस्थेमध्ये शेतीचं शोषण झाल्याच्या नंतर सगळेच्या सगळे बलुतेदार जे आहेत त्यांना सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असल्याचा फायदा मिळायला लागला. गावगाड्यामध्ये ठीक आहे बाबा, प्रतिष्ठा नव्हती, बऱ्याचदा पैसे नाही मिळायचे, पण त्या तुलनेमध्ये जी नवीन व्यवस्था आली स्वातंत्र्योत्तर काळामध्ये, शहरी व्यवस्था आली आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बलुतेदारांना फायदा झाला. बलुतेदारच नाही, जो कोणी सेवा व्यवसाय देतो आहे, ज्या पद्धतीच्या सेवा पुरवतोय त्यांना फायदा झाला. आता नेमकं इथं जी गोची होती ती लक्षात घ्या.
सगळ्यांना ज्या नोकऱ्यांचं कौतुक वाटत होतं, ज्या नोकऱ्या ब्राह्मणांनी केल्या, कारण की ब्राह्मणांना बाकीच्या व्यवस्थेत जागा नव्हती म्हणून, आणि त्या नोकऱ्यांना महत्त्व आलं, नोकरदार मोठा ठरला, Delhi तून निर्णय व्हायला लागला, मुंबईतून निर्णय व्हायला लागला किंवा विभागीय केंद्र असलेलं छत्रपती संभाजीनगरमधून के निर्णय व्हायला लागला. ते जे काही सरकारी कार्यालय तिथं सगळं ठरायचं, त्या त्या ठिकाणी पैशाची देवघेव व्हायची, यांचे पगार चांगले, यांना कौतुक, यांना अधिकार, यांना गाड्या घोडे, यांना राहायला मोठे मोठे बंगले, हे सगळं आकर्षण सरकारी नोकरीचं निर्माण होण्याचा कालखंड म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर एकोणीसशे साधारणतः नव्वद पर्यंतची गोष्ट आहे. हे सगळं ज्या ब्राह्मणांनी, ज्या उच्चवर्णीयांनी मिळवलं त्याचं आकर्षण बाकीच्या बहुजन समाजामध्ये पसरलं आणि त्यांनी आपापले धंदे वगैरे सगळं सोडून हे शिक्षण घ्यायचं आणि अशा नोकऱ्या करायच्या. मग त्या स्पर्धा करता येत नाही म्हणून आरक्षण मागायचं, मग आरक्षण मागितल्याच्या नंतर मग पुन्हा नोकरीमध्ये आरक्षण मागायचं, उद्या बढतीमध्ये आरक्षण मागायचं, कारण की हे सगळं लोणी त्या सरकारी नोकरीमध्ये आहे. आता नव्वदच्या नंतर नेमकं चित्र काय झालं की आपलं तर सरकार काय वागायचं ते वागू, पण का म्हणजे अपरिहार्यपणे पी व्ही नरसिंहराव सरकारला खुलं धोरण, आर्थिक धोरण स्वीकारावं लागलं की जे त्यांनी शेतीमध्ये पूर्णपणे स्वीकारलंच नाही, पण बाकीच्या क्षेत्रामध्ये आलं आणि त्याचा परिणाम असा झाला की इतर क्षेत्रांची मागणी वाढली. आता नेमकं या ठिकाणी ओबीसींचा मुद्दा येतो. जे सगळे ओबीसी वर्गातले लोक होते, जे सेवा व्यवसायामध्ये छोट्या मोठ्या उद्योगांमध्ये त्यांची प्रतिभा चालायची, म्हणून मी ते उदाहरण दिलं, कार्पेंटर असो, फॅब्रिकेटर असो, हे सगळे ह्यांना नवीन व्यवसायामध्ये किंवा तुमच्या गावचा जो शिंपी असायचा त्या शिंप्याला महत्त्व नव्हतं, पण इकडे टेलरिंग व्यवसाय किंवा तयार कपडे आणि डिझायनर कपडे या सगळ्यामध्ये त्याला महत्त्व आलं. गावच्या व्यवस्थेमध्ये असलेला जो न्हावी होता त्याला किंमत नव्हती फारशी तुलनेनं, आणि शहरी व्यवस्थेमध्ये ब्युटी पार्लर आणि सलून आणि त्याचा इतका मोठा व्यवसाय सुरू झाला सगळा. म्हणजे ज्याला काल गावच्या पातळीवरती एक मर्यादित त्याला फक्त फायदे मिळत होते किंवा बऱ्याचदा मिळत नव्हते आणि उपेक्षा होत होती, तो सगळा नवीन व्यवस्थेमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात हे करायला लागला. नेमकं ह्याच वेळेस राखीव जागा, आंदोलनं, नोकऱ्या, मंडल आयोग हे सगळं आल्याच्या नंतर प्रत्यक्ष त्याच ओबीसीचं खच्चीकरण असं झालं की ज्याच्या उद्यमशीलतेला प्रोत्साहन द्यायच्या ऐवजी जर तुम्ही त्याला काय म्हणता येईल त्याला आरक्षणाच्या नादाला लावणार असाल तर त्याच्यातले मोजक्याच लोकांना मिळेल, बाकीच्यांना मिळणार नाही. एखाद्या न्हाव्याला तुम्ही त्याच्या कामात त्याचं कौशल्य असताना, ज्याचं नाही त्याच्याबद्दल मुद्दा नाही चालला, असताना जर म्हणलात की तुला कशाला तू ते दुकान टाकतो, हेअर कटिंग सलून टाकतो, याच्यापेक्षा अमुक तमुक ठिकाणी तुला एक कारकुनाची नोकरी मिळणारी, इतका पगार आहे, त्यालाही ते गोड वाटलं सुरुवातीला, तो त्याच्यामध्ये आला आणि आता त्याच्या पुढच्या पिढीचा प्रश्न निर्माण झाला. आणि नेमकं उलटं ज्यांनी शहरामध्ये येऊन ब्युटी पार्लर सलून टाकले, हेअर कटिंग सलून टाकले, असंख्य गोष्टी सुरू केल्या, त्या सगळ्यांना भरभराट म्हणजे त्यांना दुसऱ्या कामावरती आपल्या गावाकडून मुलं आणायची वेळ आली.
हे सगळं नव्वदच्या नंतर सुरू झालं, नव्वदच्या नंतरच मंडल आयोग लागू झाला. नेमकं आपण खच्चीकरण काय केलं की कुठल्याही उद्यमशील व्यक्तीला त्याच्या उद्योगामध्ये प्रोत्साहन देण्याच्या ऐवजी सगळ्यांना तिथून काढायचं आणि सगळ्यांनी सरकारी नोकऱ्या द्यायचं, सगळ्यांना राखीव जागा द्यायच्या, पण प्रत्यक्षात सगळ्यांना देता पण येत नाही. नोकरीचा जो आकडा आम्ही सांगितलेला आहे two point seven three crore, सगळं म्हणून तीन करोड, पाच टक्केच फक्त नोकऱ्या तुम्ही म्हणता तशा आहेत, बाकी पंच्याण्णव टक्के नोकऱ्या या या इतर नोकऱ्या असो, रोजगार असो, स्वयंरोजगार असो, छोटे मोठे उद्योग असो, सेवा व्यवसाय असो, हे सगळं पंच्याण्णव टक्के. आणि आजही याच्यामध्ये बलुताऊ म्हणजे बलुतदारी करणारे जे जुन्या व्यवस्थेतले ओबीसी वर्ग आहे तो त्याच्यामध्ये आहे. किंवा मी दुसरं एक उदाहरण नेहमी सांगतो, परत इथं सांगतो, संगीत विभाग आता ह्या क्षेत्राला खूप मोठे चांगले दिवस आल्याच्या नंतर पूर्वाश्रमीचे जे दलित होते, विशेषतः आपल्याकडं म्हण होती, कुणब्या घरी दाणं, बामणा घरी लिवणं, मारा मांगा घरी गाणं पिकलंच पाहिजे म्हणून. मग ह्या ज्या दलितांकडं गाण्याची कला होती, नृत्याची कला होती, ते सगळ्यांना त्यांची तेव्हा उपेक्षा झाली आणि आता त्याच्यासाठी लाखो करोडो रुपये बाकीच्यांना मिळायला लागले. म्हणजे या क्षेत्राला प्रतिष्ठा आली, पैसा आली आणि तुम्ही नेमकं त्या सगळ्या बहुजनांना, दलितांना तिकडून काढून कुठेतरी सरकारी नोकऱ्यामध्ये कोंबायला की जे तिथं आता काही उरलेलंच नाहीये. म्हणजे मी उलटा डाव म्हणाल असा, सगळे जसं म्हणतात ना तसा डाव नाहीये हा. हा डाव आता असा आहे की जो काहीतरी करू पाहतो आहे त्या माणसाला त्याच्या क्षेत्रातून काढायचं आणि इकडं म्हणजे थोडक्यात म्हणजे जो मुक्तपणे आकाशात विहार करू शकतो, ह्या झाडावरून त्या झाडावर उडू शकतो, त्या त्या पाखराला पकडायचं, सोन्याचा पिंजरा देतो म्हणायचं, तुला मिरची देतो, तुला काहीतरी पेरू देतो, पण तू बाहेर पडू नकोस. आणि त्याचं सगळ्यांना कौतुक की नाही नाही पिंजरा कसा चांगला आहे, आमचा सोन्याचा आहे, आमचा प्लॅटिनमचा आहे, आमचा चांदीचा आहे, तर आमच्या सोन्याला कसे काय म्हणते त्याला मणी लावलेले आहेत, खडे लावलेले आहेत, म्हणजे आरक्षणाचं असं भांडण चालू आहे. आणि असं करून त्यांच्या पंखातलं बळ घालवणं आहे. हाकेनी आता उपोषण मागं घेतलं, जरांगेंचं उपोषण तर कधीच मागं झाले, आता ते तर काही पुन्हा उठायची शक्यता नाही. याचं कारण असं आहे की जे काही करू पाहत आहेत त्या वर्गाला छाटणी करायची त्यांची आणि त्यांना पिंजऱ्यामध्ये कोंबायचं. आरक्षण म्हणजे सोन्या चांदीचे, पितळेचे, स्टीलचे कमी जास्त छोटे मोठे पिंजरे तयार करण्याचा कारखाना आहे. तुमच्यामध्ये जी काही प्रतिभा आहे, जी काही शक्ती आहे, हुनर, कला असं म्हणतात, ते सगळं खच्चीकरण करण्याची व्यवस्था म्हणजे आरक्षण, सरकारी नोकऱ्या आणि सर्वसामान्य पातळीवरती तुम्हाला म्हणजे सुमार करायचं. तुम्हाला तुमच्यामध्ये ताकद असताना, तुम्ही हिमालय चढू शकत असताना तो आम्ही काय सांगायचं की नाही नाही तुला चढता येणं शक्य नाही, ही कुबडी घे आणि तू इथे बस, एवढा मोठा डोंगर तू कुठं चढणार आहे. हाकेचं उपोषण मागं घेतल्याच्या नंतर जी वस्तुस्थिती समोर आलेली आहे की ह्या आरक्षणाच्या लढाया किती कर केल्या तरी त्याच्यामध्ये काहीच अर्थ निघणार नाहीये.
आपण सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही. स्वतंत्र भारतामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण फक्त पाच टक्के लोकांपर्यंत, पाच टक्के नोकऱ्यापर्यंत पोहोचू शकलो सरकारी पातळीवरती. पंच्याण्णव टक्के उद्योग व्यवसाय सेवा ज्या काही करायच्या आहेत त्या जर आपल्या आपल्याला करायच्या असतील तर हा डाव मुळात ओळखा, हा कट ओळखा. उलट मी दलितांना आणि बहुजनांनाही सांगतो, सिक्युरिटी सर्व्हिसेस का म्हणून पूर्वाश्रमीच्या महारांनी चालवायच्या नाहीत? रामोशी म्हणून तुमचं काम होतं, तुम्ही अतिशय उत्कृष्टपणे करत होता. आत्ता मी कालच एकाला आमच्या नात्यामधल्या मित्राला जेव्हा विचारलं तेव्हा त्याचे सासरे ते मोठ्या प्रमाणातली सिक्युरिटी व्यवस्था चालवतात, ते ब्राह्मण आहेत. म्हणजे जे काम दलितांनी करायला पाहिजे होतं तुम्हाला सांगितलं की नाही तुम्ही नोकऱ्या करा, कारण तेव्हा ब्राह्मणांनी नोकऱ्या केल्या होत्या आणि आता ब्राह्मण नोकऱ्या सोडून बाकीचं काय करायला तुम्हाला मात्र सांगतात की तुम्ही आता नोकऱ्या करा. तुमचे चांगले चालणारे व्यवसाय, चांगले चालणारे उद्योग, सर्व्हिस सेवा इंडस्ट्री वगैरे ते सगळे आता उच्चवर्णीय करायला लागले आणि तुमच्या समोर काय चित्र समोर उभं करायला लागलेत की तुम्ही हे मारामाऱ्या करा, उपोषणा करा, निवडणुका लढवा, याच्यामध्ये अडकून पडा. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे हा उलटा कट आहे असं तर म्हणेल मी. म्हणजे उद्या आमच्या त्या शरद जोशींच्या लेखामधला उल्लेखच मी आवर्जून सांगतोय समारोप करताना की उद्या समजा असं झालं असतं की टॅनिंग इंडस्ट्री, लेदर इंडस्ट्रीमध्ये फक्त चांभारांनाच राखीव जागा असतील, खुल्यांना नाही तर भांडणं होतील, तुम्हाला मी सांगतो. फॅब्रिकेशनमध्ये फक्त लोहाराच्या मुलाला संधी असेल, बाकीच्यांना नाही. किंवा ह्या सगळ्या ब्युटी पार्लर आणि ह्याच्यामध्ये फक्त नाव्याचे पोरं काम करू शकतील, इतरांचे नाही म्हणले तर भांडणं करतील बाकीचे. कारण की आता इकडे सगळ्यात मोठा फायदे त्यांना दिसत आहे. ह्या सगळ्या व्यवसायामध्ये किंवा ड्राय क्लिनिंगमध्ये फक्त तुम्ही धोबी असाल जन्मानं तर तुम्हाला प्राधान्य राखीव जागा म्हणले तर मारामाऱ्या होतील अशी परिस्थिती. हे सगळे व्यवसाय, सगळे सेवा व्यवसाय, संगीत क्षेत्रामध्ये महार आणि मांग असतील, पूर्वाश्रमीचे महार, आताचे नवबौद्ध, मांग आणि इतर कोलाटी वगैरे दलित जाती किंवा बाकीचे सगळे असतील, त्यांच्या फक्त त्यांना राखीव जागा ठेवतो म्हणलं तर सगळी संगीत एवढी मोठी इंडस्ट्री झालेली आहे ती त्याच्यावरती उठेल. हा कट लक्षात घ्या उलटा. परत एकदा बहुजन समाजातले, दलितातले, ओबीसीतले जे प्रतिभावंत तरुण आहेत त्यांना खच्चीकरण करून त्या सरकारी नोकरी नामक अतिशय सुमार अशा गोष्टीमध्ये अडकून ठेवणं चाललेलं आहे. ह्याच्या नेमकं उलटं जागतिकीकरण पर्वामध्ये, खुलीकरणामध्ये कितीतरी व्यवसाय, उद्योग, सगळ्या गोष्टी खुल्या होत असताना तुम्हाला मात्र परत एकदा ते पिंजरा कसा चांगला आहे हे समजून सांगणं आहे. हाकेंनी उपोषण मागे घेतलं, चांगली गोष्ट आहे. बहुजन समाजातल्या तरुणांनी हा संदेश ओळखा. उद्योग, व्यवसाय छोटा मोठा जे काही तुम्हाला करता येणे शक्य आहे, तुमच्यामध्ये जी कला आहे ती विकसित करण्यासाठी काय करता येऊ शकेल याचा गांभीर्याने विचार करा, कारण ती भविष्याची दिशा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.